काय चाललंय मम्मी?
आता काय बाबा, हे गुरांचं करते की साडेसात वाजले पार अंधार पडून गेला. सकाळ ते चाललं होतं काम स्वयंपाकाचं त्याचं. गुरांना सकाळ आहे का बघाय टायमिंग खाया हिन हो का. आता अशी गोळी झाली खाया, पाणी खाया, सगळे झाडलोट केली, कोंबड्या डाळल्या. आता ऊस ठेवती त्यांना छानपैकी ऊसाचं घमेलं. हो का बघ कसलं आबाळ आलंय, मोर वराट्यात ऊस वरती की त्यांना आता थोडा.
हा.
पाऊस येतोय का काय असं वाटायला लागले, आबाळ लय आलंय ना. गुरांना कांद्या ही वतल्या झालं आता.
तो तिकडं कसला आबाळ आहे.
चल कसलं आबाळ आलंय बघ.
तिकडं बघ की, कसं आबाळ दिसतोय आणि तो सूर्याचा
सूर्य दिसतो का आता? अजून भात घालायचा आहे
सूर्याचा उजेड कसा निघतोय त्या ढगाच्या मागनं. सूर्यप्रकाश.
सूर्यप्रकाश. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असणार, रेश्माताई नेमकं काय चाललंय तुमचं सारखं, काय करताय? तर असतं ते करावं लागतं देवाचे काय जे असतं देवाचं ते पण करावं लागतं सगळं. आपले कुलदैवत आहे ना, कुलदैवतेचं हे सगळं करावंच लागतं. आम्हाला जेजुरीचा खंडोबा आणि तुळजापूरची आई हे आम्हाला कुलदैवत आहे, त्यामुळे हे कुलदैवतेचं दरच्या दरवर्षी करावं लागतं. पण आमच्या म्हाताऱ्यामुळं आमचं सगळंच राहिलं होतं, वरिश्राद्ध नव्हतं झालं त्याच्यामुळं. आता वरिश्राद्ध झालं, सगळं देव करून आलो आम्ही, हे सगळं कार्यक्रम झाला आता. आणि मस्त असं हे झालंय वातावरण कसलं झालंय बघू.
काय? हम्म.
चालली आता भात घालायचा ना शिदा, अजून कुत्रं सोडायचे. तू काय कर, तर कुत्रं सोड, मी भात शिजाय घालते थोडा.
हम्म.
अजून जेवा यायच्या दोन तीन जण राहिल्या जेवा यायचे, मी बापू राहिले परत ना ते दिदीचे पप्पा हे यायचे जेवायला.
हम्म.
थोडा भात करते. मोटर चालू आहे आता, ही मोटर बंद करावं लागेल. झाडांना झाडांना लय पाणी झाले आता,
पाणी चाललंय वाया आता. पण फुलले दो पावसाने सगळी पाणी झाले त्यांना लय.
फुलल्यात बाबा लय फुलल्यात आता झाडांना. काय बघ ना नुसतं कसं काय झालंय झाडांचं मस्तपैकी. बघ मोर कसला वराट्यात, म्हणजे आज नक्कीच पाऊस येतोय काय जण मोर वराट्यात म्हणजे.
हम्म. बाय बाय सगळ्यांना.
शुभरात्री संध्याकाळची, शुभ संध्याकाळ.
Good night.
मस्त कसं काय मस्त वातावरण झालेलं आहे बघा. आता रोज असंच वातावरण आहे आमच्या इकडं, काय अडचणच नाही. छान असं कुठपर पण बघितलं तरी एकदम सुंदर.